आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते मकरंद अनासपुरे यांचा धमाकेदार चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. चला तर मग पाहूया एक झलक.
हा पक्ष असा, तो पक्ष तसा, पण मतदानाआधी मनसोक्त हसा. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून आपल्या जवळपासच्या चित्रपटगृहात राजकारण गेलं मिशीत. आबाराव पावटीकडं पहा, सहासष्ट वर्षाचा माणूस आहे. खरं तर ही रिटायरमेंटची वेळ आहे, आमच्यासारख्यांना आशीर्वाद देण्याची वेळ आहे, पण माणूस हटाना माग, निघच ना बाहेर. अंड आणि आमदार कधी फुटतील त्याचा नेम नाही. <laughs> या या साहेबानं केली पातळ कडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया, माझ्या माग लावली शिडी ग बया. आता मात्र धरली म्या नाडी, पक्ष प्रवेशाने सुटली सारी कोडी. पक्षच बदलला म्या साहेब, आता पक्ष एक एकच गाडी. जमली मला ही राजकारणातली लबाडी, आणि आता कोडी सोडून चाकतो गोड फोडी ग बया, तुमच्या माग लावतो शिडी ग बया. तुमच्या शब्दाबाहेर गाव नाही, थंडी पडली लोकशाही. तुम्हीच दादा, तुम्हीच भाई.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.